नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे श्रीकृष्णांच्या म्हणण्यानुसार माणूस माहीत असूनही पाप का करतो आणि श्रीकृष्ण म्हणतात तुमचे नशीब बदलण्यापूर्वी मिळतात काही संकेत. तर मित्रांनो, जर एखाद्या आत्म्याने माणसाच्या पोटी जन्म घेतला असेल तर तो कोणत्या ना कोणत्या क्षणी नक्कीच काहीतरी पाप करतो, कारण मनुष्य कोणतीही चूक केल्याशिवाय राहू शकणार नाही. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की माणसाचे पाप करण्याचे खरे कारण काय आहे? तर आज आपण हेच जाणून घेणार आहोत. तर महाभारतातील एका कथेनुसार एकदा अर्जुनने भगवान श्रीकृष्णांना विचारले की माणूस माहीत असतानाही पाप का करतो आणि त्याच्या पापाचे फळ भोगण्यासाठी नरकात 84 लक्ष योनीत फिरत असतो. मग अर्जुनकडून हे ऐकून भगवान श्रीकृष्ण हसत हसत उत्तर देतात आणि म्हणतात की इच्छा माणसाला पाप करायला लावते आणि इच्छेतून निर्माण होणारा क्रोध आणि लोभ माणसाला पाप करायला लावते आणि पापामुळे तो दुःखी होतो आणि दुर्गती होते. इच्छा माणसाच्या मन, इंद्रिये, बुद्धी, अहंकार आणि वस्तूंमध्ये कामना वास्तव्य करते. इच्छा ही माणसाची शत्रू असून अधोगतीचे कारण आहे, पण माणसाने आपल्या विद्येच्या तलवारीने ते भेदले पाहिजे. मनुष्याचे कर्म बंधनाचे कारण बनते, पण तीच कृती जर इतरांच्या हितासाठी केली तर ती मुक्ती होते. स्वार्थी इच्छेपोटी असे केले तर ते कर्म हे भोगाचे बंधन आहे आणि जर आपण निस्वार्थी कृत्ये इतरांबद्दल प्रेमाने केली तर तेच कर्म मुक्ती आनंद योगाचे कारण बनते. गीताज्ञान काय सांगते ते बघूयात. इतरांसाठी काम करणे हाच यज्ञ आहे असे सांगितले आहे. त्याचसोबत गीतेत अनेक प्रकारचे यज्ञ सांगितले आहे. इतरांच्या फायद्यासाठी वेळ, संपत्ती आणि साधनसामग्री अर्पण करणे म्हणजे द्रव्ययज्ञ होय. ईश्वर प्राप्तीच्या उद्देशाने योग करणे म्हणजे योगयज्ञ. इंद्रियांवर नियंत्रण ठेवणे म्हणजे संयमयज्ञ. भगवंताचा आश्रय घेणे म्हणजे भक्तियज्ञ होय. स्वतःला जाणून घेण्यासाठी शरीरापासून अलिप्त होणे यालाच ज्ञानयज्ञ म्हणतात, जो सर्व यज्ञांमध्ये श्रेष्ठ मानला जातो, कारण तो प्रत्येकजण करतो आणि त्यात कोणताही पैसा किंवा खर्च नसतो. आणि शिवाय सत्संग हा देखील मुक्तीचा एक थेट मार्ग आहे, ज्याद्वारे एखाद्याला बुद्धी प्राप्त होते.
ती विवेकबुद्धी ही या यज्ञाचे साहित्य आहे.
श्रद्धा, उदात्तता, इच्छा आणि इंद्रियांचा संयम ही या यज्ञाची साधने आहेत. म्हणून ज्ञानाच्या त्यागात आपल्या इच्छांचा त्याग करून जीवनात मुक्तीचे फळ प्राप्त करण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
कोणत्या पापानंतर तुमचा जन्म एका विशिष्ट अवस्थेत होतो? यासोबतच आपण बघूयात की कोणत्या पापानंतर तुमचा जन्म विशिष्ट योनीमध्ये होईल. गरुड पुराणात श्रीहरी यांनी पक्षीराज गरुडला सांगितले की पाप केल्यानंतर माणसाला कोणत्या जातीत जन्म घ्यावा लागतो. सनातन धर्मात ब्राह्मणाला देवाच्या बरोबरीचे वर्णन केले आहे. ब्राह्मण हत्येचे पाप. शास्त्रात असे म्हटले आहे की जर एखाद्या व्यक्तीने जाणून बुजून किंवा चुकून ब्राह्मणाची हत्या केली तर तो ब्राह्मणाच्या हत्येचे पाप करतो. हे मोठे पाप मानले जाते. अशा कृत्यात मदत करणाऱ्या व्यक्तीचा छळही होतो. कुंभीपाक नावाचा नरक सहन करावा लागेल. गरुड पुराण धर्मकांडाच्या दुसऱ्या अध्यायात अतिशय तपशीलपणे सांगितले आहे की ब्राह्मणांसारख्या पूज्य लोकांचा वध करणाऱ्या पाप्यांना मृग, घोडा आणि उंट यांच्या योनीत जन्म घ्यावा लागतो. चोरी करणाऱ्या किंवा अशा गुन्ह्यात मदत करणाऱ्याला तामिस्थळ नावाच्या वेदना सहन कराव्या लागतात. त्यांना कीटकांच्या योनीमध्ये स्थान मिळते. घरातील वस्तू चोरणारा गिधाड बनतो आणि जो दुसऱ्यांचे पैसे लुटतो त्यांना मोठा गंभीर आजार होतो. जो माणूस आपल्या धर्मपत्नीला सोडून जातो त्याला पुढच्या जन्मी मोठा आजार होतो आणि जो स्त्रीच्या बळावर संसारात राहतो तो पुढच्या जन्मी लंगडा जन्माला येतो. दुसऱ्याच्या बायकोशी संबंध ठेवणे. गरुड पुराणात असे नमूद केले आहे की जो व्यक्ती दुसऱ्याच्या पत्नीशी संबंध ठेवतो त्याला कठोर नरकात स्थान मिळते. नंतर त्याला प्रथम लांडगा किंवा कुत्रा, गिधाड, कोल्हा, साप, कावळा आणि शेवटी बगळ्याचे जीवन मिळते. हे सर्व जन्म पूर्ण झाल्यावरच त्याला मनुष्य जीवन प्राप्त होते. धर्मग्रंथानुसार देव आणि पितरांना प्रसन्न न करता जो माणूस मरण पावतो तो 100 वर्षे कावळ्याच्या योनीत जन्म घेतो. त्यानंतर तो कोंबड्याच्या योनीत जन्म घेतो आणि नंतर 1 वर्षासाठी सापाच्या योनीत राहिल्यावरच त्याची पापे संपतात, तेव्हाच त्याला मनुष्य जन्म मिळतो. हत्या करणारा. जर एखाद्या व्यक्तीने एखाद्याला मारले तर हा अपराध करणारी व्यक्ती
पुढच्या जन्मात गाढवाच्या रूपात जन्म घेतो.
परंतु ज्या शस्त्राने तो मारतो त्याच शस्त्राने त्यालाही मारले गेले तर तो हरणाच्या योनीत जन्म घेतो. त्यानंतर तो मासा, कुत्रा आणि वाघ बनतो आणि या प्रजातींमध्ये जन्म घेतल्यानंतर शेवटी तो मानवी प्रजातीत जन्म घेतो.
अनादर करणारा. असे म्हणतात की जो माणूस आपल्या मोठ्यांचा अपमान करतो त्याला कांच नावाच्या पक्षाच्या रूपात जन्म घ्यावा लागतो. इतकेच नाही तर त्याला या रूपात 10 वर्षे जगावे लागते आणि नंतर तो मनुष्य योनीत प्राप्त करतो. गरुड पुराणात असे म्हटले आहे की जे लोक आपल्या आईवडिलांना किंवा मुलांना दुःख देतात ते पुढील जन्मात पृथ्वीवर जन्म घेण्यापूर्वीच गर्भातच मरतात. शारीरिक शोषण करणारा. जे महिलांचे शारीरिक शोषण करतात किंवा त्यांना तसे करून देतात त्यांना पुढील आयुष्यात भयंकर आजारांना सामोरे जावे लागते. धार्मिक मान्यतानुसार जो व्यक्ती एखाद्या स्त्रीचा खून करतो किंवा तिचा गर्भपात करतो त्याला नरकात भयानक वेदना सहन कराव्या लागतात. त्यानंतर त्याचा जन्म चांडाळ योनीत होतो. यासोबतच लग्नात अडथळे निर्माण करणारे पापी डासाच्या योनीत जन्म घेतात. पुन्हा माणसाच्या योनीत आले तरी त्याचे ओठ कापलेले असतात. तर मित्रांनो, तुम्हाला हे कळले आहे की श्रीकृष्णांच्या मते माणसाच्या पापामागील खरे कारण काय आहे आणि कोणत्या पापानंतर तुम्ही पुढील जन्मात कोणता जन्म घ्याल. तर मित्रांनो, आता बघूया श्रीकृष्ण म्हणतात तुमचे नशीब बदलण्याआधी मिळतात काही संकेत. चला तर मग कथेला सुरुवात करूयात. मित्रांनो, हीच वेळ आहे जी राजाला गरीब आणि फकीराला श्रीमंत बनवते. आता तुम्ही विचार करत असाल की असं का? तर मित्रांनो, तुम्हालाही अनुभव आला असेलच की कोणाचीही वेळ सारखी नसते. आज जर कोणाची चांगली वेळ येत असेल तर भविष्यात त्यांच्यावर वाईट वेळ येणार हे निश्चित. आणि काळाबद्दल देखील भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत अशा काही संकेतांबद्दल सांगितले आहे ज्याद्वारे तुम्ही जाणून घेऊ शकता की तुमच्यासाठी कोणता काळ सुरू होणार आहे. तर चला अशा काही संकेतांबद्दल जाणून घेऊया. भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेत म्हणतात की हीच वेळ आहे जी माणसाच्या जीवनात येणाऱ्या सुखदुःखाबद्दल सांगते. पुढे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सुख असो वा दुःख असो, संकेत कर्त्याच्या कृतीतून किंवा पशुपक्षी, भक्त यांच्याद्वारे मिळतात, परंतु अज्ञानामुळे मनुष्याला ते कळत नाही. भगवद्गीतेमध्ये वर्णन केलेल्या कथेनुसार एकदा नारद मुनी भगवान श्री विष्णूंना भेटायला गेले आणि त्यांनी भगवान श्री विष्णूंना मानवी जीवनात येणाऱ्या सुखदुःखाच्या संकेताबद्दल विचारण्यास सुरुवात केली.
तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी सांगितले की जेव्हा ब्रह्ममुहूर्तामध्ये म्हणजेच सूर्योदयापूर्वी 1 ते 2 तास आधी एखाद्या व्यक्तीचे डोळे उघडतात आणि या मध्यांतरात त्याला स्वप्नात देवाचे स्मरण होते, तेव्हा अशा व्यक्तीला हे समजले पाहिजे की त्याच्या जीवनात नवीन समृद्धी येणार आहे, त्यांचे दुःखाचे दिवस संपणार आहेत. याशिवाय जर एखाद्या व्यक्तीने पूजा केली आणि त्याने अर्पण केलेले फुलं देवावर पडली तर ते देवाचे वरदान मानले जाते आणि ते एक शुभ संकेत देखील मानले जाते. आणि इतकेच नाही तर इतरही अनेक घटना आहेत ज्यातून मनुष्याला त्याच्या भविष्याविषयी माहिती मिळू शकते. उदाहरणार्थ, जेव्हा एखादी व्यक्ती सकाळी उठल्यानंतर आरशात आपला चेहरा पाहते आणि त्याचा चेहरा फुललेला दिसतो आणि हे काही दिवस सतत होत असते, तेव्हा समजले पाहिजे की त्या व्यक्तीचे नशीब बदलणार आहे. असेही मानले जाते की जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नात भविष्यातील घटना पाहता तेव्हा ते तुमच्या जीवनात काहीतरी चांगले घडणार असल्याचे देवाकडून आलेले संकेत मानले जाऊ शकते. अशाच आणखी काही संकेत आहेत जी तुमच्या जीवनातील दुःखाचा अंत आणि चांगल्या काळाची सुरुवात दर्शवतात. चला अशाच आणखी एका संकेताबद्दल जाणून घेऊया जे तुमच्या पैशाशी संबंधित समस्यांचा अंत दर्शवते. जर कोणी सकाळी पैसे देऊन गेला तर तो तुमच्या घरात लक्ष्मी येण्याचा संकेत आहे आणि तुमच्या आयुष्यातील पैशाशी संबंधित समस्या संपणार आहेत. पुढे श्रीकृष्ण पैशाशी संबंधित समस्यांच्या समाप्तीबद्दल सांगतात की जर एखाद्या व्यक्तीच्या हातात पैसा टिकत नसेल आणि अचानक त्याच्या हातात पैसा टिकू लागला तर त्या व्यक्तीने समजले पाहिजे की त्याचा रिकामा खिसा आता भरणार आहे. यामुळे तुमच्या जीवनातील पैशाशी संबंधित समस्या दूर होतील. प्राणी आणि पक्ष्यांकडून संकेत. इतरही काही संकेत आहेत जी मानवाला प्राणी आणि पक्ष्यांनी दिली आहेत. जसे की माकड तुमच्या छतावर आंब्याची कोय फेकून निघून जातो किंवा तुमच्या घरात मांजराने आपल्या पिलांना जन्म दिला किंवा एखादा पक्षी तुमच्या छतावर चांदीची वस्तू सोडून जातो, तर हे देवाचे संकेत मानले जाते की तुमचे चांगले दिवस सुरू होणार आहेत. आणि असेही मानले जाते की जर अचानक एखादी गाय तुमच्या दारात येऊ लागली आणि तुमच्या घरातील अन्न किंवा पाणी सेवन करू लागली तर समजा तुमच्या घरात सुखसमृद्धी येणार आहे.
आणि गोमाता तुमच्या घरातील सर्व संकटे दूर करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. RD स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.